चेष्टा मस्करीमध्ये एका तरुणाच्या पायावर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची घटना पुण्यातील अरण्येश्वर परिसरात घडली आहे. या घटनेमध्ये तरुण जखमी झाला असून घटनेनंतर आरोपी पळून गेलेत. हा प्रकार अठरा एप्रिल रोजी साडे अकराच्या सुमारास अण्णाभाऊ साठे नगर अरण्येश्वर रोड येथे घडलाय. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. बापू खिलारे असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव असून त्यानं गुरुवारी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शुभम पवार आणि मयूर भुंबे याच्यावर I P C तीनशे चोवीस चौतीस नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. अठरा एप्रिल रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास बापू खिलारे हे कामावरून घरी जात होते. त्यावेळी अरण्येश्वर रोडवर त्याच्या ओळखीचा अनिकेत कांबळे हा त्याच्या दुचाकीच्या टाकीत पाणी गेल्यानं पेट्रोल आणि पाणी बाहेर काढत होता. त्यावेळी आरोपी या ठिकाणी थांबले होते. बापू खिलारे ह्या त्या ठिकाणी गेले. आरोपी आणि फिर्यादी एकमेकांची तट्टामस्करी करू लागले. आरोपी शुभम यांना माचीसमधली काडी पेटवून फिर्यादी याच्या पायाला चटका देऊ लागला. फिर्यादी यांना काहीच होत नसल्याचं पाहून आरोपी मयूर भुंबे यांना बाटलीत काढलेले पेट्रोल बापू खिलारे यांच्या पायावर टाकलं, तर शुभम याने पेटती काडी फिर्यादी यांच्या पायावर टाकली. त्यामुळे पेट्रोलनं पेट घेतल्यानं आग लागली. त्या ठिकाणी इतरांनी गोधडी टाकून आग विझवली. आग लागल्याचं पाहून आरोपी तेथून पळून गेले. या घटनेमध्ये बापू खिलारे जखमी झालेत. पुढील तपास पोलीस करीत आहेत.